हॅलो, हाय, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष आहे चॅनलमध्ये. तर चला, आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आपण आता सगळं म्हणजे आंघोळ बिंघोळ, झाड झोड, चाय पाणी सगळं झालं आहे आवरून. कुरमाना खाल्ला मस्त. माझ्या सासूबाई कुरमाना खात आहे, आम्ही पण खाल्ला आधीने मी आम्ही थोडंसं पोट भरलं ना. मग आता बघू, आता काहीतरी जेवण बनवते. जेवण बनवायचं बाकी आहे. म्हटलं चला थोडंसं नाश्ता करून घेऊ, भूक लागली होती ना. मग कुरमुरा खाल्ला, चाय बी पिली. आता जेवण बनवते. आता जेवण काय बनवते समजत नाही. आता भाजीचं रोजचं टेन्शन असतं, पण बघू आता. आणि मिस्टर गेले कामाला, त्यांना डबा दिला. आता आम्ही जे की आधी पण शाळेत गेला होता, शाळेतून आला. मग आता बघते काहीतरी खिचडी बिचडी टाकून देते, नाही तर मग बघू आता. आमचं कसं आहे माहिती का, पिऊचं वेगळं नाटकं, आधीचं नाटकं आणि त्याच्या पप्पाचं न्यारं दाखव ना, न्यारं नाटकं राहतात. ही भाजी नको, ती भाजी नको, असं नको, तसं नको. आता काय करू काही समजत नाही. वेगळं वेगळं करावं लागतं. पिऊला वेगळं, आधीला वेगळं, त्याच्या पप्पाला वेगळं. खायचं नाटकं राहतं त्यांचे. तिघी बाप बेटा सारखे डायरेक्ट. हा बघा आमचा पिऊ. पिऊ, पिऊ, सगळ्यांना नमस्कार कर बेटा, नमस्कार कर, नमस्कार कर सगळ्यांना. पिऊ कर ना बेटा, नमस्कार कर. तू बोलला ना, मी व्हिडिओमध्ये बोलणार म्हणे. आमचा पिऊ सांगतो, मम्मा मी व्हिडिओमध्ये बोलणार आता, मस्त व्हिडिओमध्ये बोलणार. बघा कसं लाजतोय तो. हं? जुनी प्याचे गाणं असतं तुझं. पाणी सांगते तू, चल जा, ते ठेवून ये तिकडे, ठेवून ये ते तिकडे, ठेवून ये चल.
हा, प्यायचे ते.
सांडू नको पाणी, हा, ओला करू नको पिऊ. आमचा पाणीला, आमचा पिऊ आधीला पिऊला आहे ना, पाणी दिसलं का लगेच पाणी पाणी खेळतो. पाण्यामध्ये हात घालणार, पाणी सांडणार, काय करणार, असंच करतो. ठेवलं इकडे. मग चल बोल तू व्हिडिओ मध्ये बोल. चल. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, गुड मॉर्निंग बोलू. अच्छा, अच्छा, आज नमस्कार. जा ते ते ठेवून ये बेटा, स्टँड आहे ना, स्टँड ठेवून ये, जा स्टँड ठेवून ये घरात.
बन के आए हैं सब लोग.
गाइस, देखो कौन मिला यहाँ पे. पकड़ लिया.
पेढा आणला होता भाऊनी काल, भाऊ आला होता ना, पेढा घेऊन आला होता.
बाय मुंबई तो हमको यहीं मिल गए.
पेढा खातो.
चलो कोई बात नहीं, आज मिल गए लो, दो दो मिल गए एक साथ.
ये इकडे.
Good morning, welcome to my new vlog. सुबह सुबह के 6:30 बजने वाले गाइस. मस्त नहा धो के because आज हम जा रहे हैं.
चला, मी जेवण बनवायला घेते. जेवण बनवायचं म्हणजे काही जास्त बनवायचं नाही मला, फक्त आधीसाठी म्हणजे सासूबाईसाठी मस्त मेथीची भाजी पडली बा मस्त थोडीशी, त्याचा पराठा बनवून देते मी त्यांना दोघांना. आणि पिऊला आहे ना मस्त पोहे बनवून देईल. आणि मी ना त्या कालच्या पुऱ्या पडल्या थोड्या 5-6 पुऱ्या पडल्या आहे, काही असं भूक पण नाही ते खाऊन घेईल, काही पराठा खाऊन घेईल थोडंफार. चला मग मी बनवून घेते मेथीची भाजी मस्त पराठा, मेथीची भाजीचा पराठा एकदम भारी लागतो मस्त आणि आधीला पण आवडतो. चला मग बा मस्त बारीक चिरून घेते मेथी, अशी बारीक चिरली ना मस्त, मग त्याच्यामध्ये पीठ टाकायचं, तिखट मीठ हळद आणि थोडंसं ओवा टाकायचा. एवढी भारी लागते ना, खूपच मस्त लागते. आधी पहिले मेथीची भाजी खायची नाही, पराठा बी खायचा नाही, काहीच नाही, नुसतं तिखट मीठ टाकून खायचा बस कणिकमध्ये. मी आता त्याला पराठा देते थोडंसं मेथीच्या भाजीचा मस्त. हे बा मी मेथीच्या भाजीचा पराठा रेसिपी टाकली मी व्हिडिओवरती टाकली. कापून घेते, चिरून घेते मस्त, स्वच्छ धुवून घेईल एक दोन पाण्याने, कारण की त्याच्यामध्ये माटी बिटी राहते ना, मस्त धुवून घेईल. चला मग मी आता बनवून घेते सगळं. मी त्या दिवशी मेथीच्या भाजीचा पराठा दाखवला होता ना, मी आज म्हणजे थोडासा पराठाच बनवणार पण वेगळ्या पद्धतीचा करणार आहे मी आज त्यांच्या दोघांसाठी. थोडंसं दाखवणार लागते मी तुम्हाला मस्त. हे बघ मस्त धुवून घेतलं स्वच्छ. हे बघ गव्हाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ टाकते थोडं. हे बघ थोडीशी हळद टाकते, थोडीशी तिखट टाकते, हे मीठ टाकते थोडं. आपण पराठा साधा सिंपलच बनवते मी, जास्त हे टाकत नाही मसाले, फक्त तिखट मीठ हळद बस. आणि थोडंसं तेल टाकते लागतं. हे बघा थोडं तेल टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा थोडंसं ओवा टाकायचा, ओवा तर मेनच आहे, ओवा टाकायचा तेव्हाच पराठाला ना चव येते मस्त. आता मी सगळं भिजून घेते मस्त. हां बरोबर. हे बघा सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजायचं. थोडं म्हणजे एकदम जास्त पातळ पण नाही, थोडं असं घट्ट असं डायरेक्ट आपल्याला तावावर टाकायचं आहे. हे बघा मस्त टाकायचं मस्त पाणी थोडं थोडं.
एकदम भारी लागतो पराठा, पण थंड चांगला लागत नाही बरं हा पराठा, गरम गरम खायचा तेव्हा चांगला लागतो. नाही तर तुम्ही करून ठेवणार मग नंतर खाणार तर पराठा चवच लागणार नाही. फक्त हा गरम गरम खायसाठी असं बनवता, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की असं बनवा मस्त गरम गरम, पटकन झटकेपट होतो. आणि चला मग आपण बनवू आता. आपण बघा एवढा तावा गरम करायला ठेवला आहे. या ताटलीमध्ये प्लेटमध्ये तेल घेतलं आहे आणि या प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे पीठ आणि हे आपलं पीठ. एकदम साधा सिंपल झटकेपट होणारा पराठा आहे हा. पहिल्यापासून तावावरती तेल टाकून द्यायचं. कसं आता दोन माणसांसाठी आपण भाजी चपाती बनवू शकत नाही ना, म्हणजे तसं बनवू शकतो पण कसं खाणारे चांगले मजबूत पाहिजे. आमचा पिहूचा भाजी नको, आमच्या सासूबाई बी काही जास्त खात नाही, त्याच्यामुळे मी पटकन झटकेपट पराठा बनवून देते त्यांना. कसं उपाशी पण ठेवता येत नाही ना आपल्याला, त्याच्यामुळे पराठा मस्त लागतो. आणि संध्याकाळी मग मिस्टर घरी येतात ना, तेव्हा मग मी भाजी चपाती बनवते. हे बघा मस्त असं करायचं, पाणी लावायचा, ओला हात करायचा आणि असं थापडायचं. एकदम भारी लागतो पराठा. छोटे छोटे करायचं लागतं. आपण त्याच्यामध्ये भाजी भरपूर टाकली ना, त्याच्यामुळे थोडं जाडच येणार तो. मस्त लागतो पराठा एकदम गरम गरम. हे बघा असं तेल टाकायचं थोडं थोडं साईडला, म्हणजे पराठे कच्चे राहत नाही, एकदम मस्त होता. बघा किती मस्त आला ना. आणि झटकेपट थोडंसं असं दाबून दाबून कडक करायचं त्याला लागतं, कडक पण भारी लागतो मस्त. आणि गरम गरम तेल टाकून खाल्ला ना तरी भारी लागतो. कोण कोण टमाटा सॉस लावून खातो, कोण कोण तिखट सोबत खातो. आता हे माझ्या सासून ते मस्त तेल टाकून खाऊन घेतील गरम गरम. चला मग मी आता सगळे पराठे बनवून घेते मस्त असे. बघा किती मस्त कडक झाला पराठा, मस्त एकदम भारी, एकदम मस्त झाला. चला मग आता मग गरम गरम पराठा देते मी सासूबाईला आणि आधीला मस्त.
पराठे बनवून झाले. मी आता देते आधीला देते, सासूबाईला देते पराठे. ते कसं आहे माहिती का, आम्ही काय नेहमी ना अहिराणी बोलतो घरामध्ये, त्याच्यामुळे ना मला ना सासूबाईला ना मराठी बोलायला कसं तरी वाटतं, त्याच्यामुळे मी अहिराणीच बोलणार सासूबाईशी. ते कसं आपण नेहमी कायम अहिराणी बोलतो आणि व्हिडिओमध्ये दिखण्यासाठी मराठी बोलायचं याला काही अर्थ नाही आहे, त्याच्यामुळे मी अहिराणीच बोलणार. म्हणजे जसं आमचं आहे घरामध्ये तसंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार, साधं सिंपल जसं आहे तसंच. चला मग आता बघा पराठे झाले मस्त. हे बघा. मी आता देते आधीला आणि माझ्या आत्याला. मी आत्या म्हणते. आधी आहे ना चटणी खात नाही, टमाटा सॉस खात नाही, त्याच्यामुळे मी आधीला असंच देते. आणि त्याला ना तेल पण जास्त आवडत नाही. हे बघा मस्त पराठे झाले ना गरम गरम. भाजीचं टेन्शन होतं म्हणजे आता दोघांसाठी आपण भाजी बी बनवू शकत नाही ना, त्याच्यामुळे मी मस्त गरम गरम पराठा केला त्यांच्यासाठी. टमाटा सॉस एकदम भारी लागतो. आधीला टमाटा सॉस आवडत नाही, त्याला तेल सुद्धा आवडत नाही असं टाकायला, थोडं वरून आपण तेल टाकतो ना तसं सुद्धा आवडत नाही त्याला. तो बोलतो हात भरतो हात भरतो, त्याच्यामुळे मी त्याला आता देतच नाही. मग आता काय करू.
So finally, finally, finally.
आता मस्त गरम गरम पराठा बनवा तुमले. घ्या खाऊन घ्या गरम गरम खायला आता कसं लागतं चांगला चांगलं करा ना भाजी पराठा आणि काय भाजी बी नाही होती, मग मस्त पराठा बनवले गरम गरम.
खा रे खा, मी खाते.
बघा माझी सासूबाई तुम्हाला सांगणार पराठा कसा बनला काय बनला. हे बघा असं गरम गरम पोट भरून जाईल.
मस्त झाला, छान लागला.
चांगला बनला ना आता.
पोरांना, हो, पोरांना पण होतं ना मग खायला. हा उपाशी राहतो, त्यासाठी बनवला परोठा. तो खात नाही अजून. आता त्याला पोहे काय करा भाऊ इकडे ये.
चला सासूबाईला दिले मी आता जेवायला. आता मी बघते पुऱ्या पडल्या आहेत, त्या पुऱ्या खाऊन घेईल, चाय पुऱ्या मस्त. आणि कसं आत्या आपण अहिराणीच बोला ना, आपली जसं भाषा आहे ना तसंच दाखवा ना आपण लोक ते, कारण की ते मराठी बोलायला एकदम म्हणजे कसं तरी वाटत मग.
बरोबर, शब्द चुकून जाते.
आणि आपण कसं घरामध्ये अहिराणी बोलतो ना, त्याच्यामुळे मी आत्याला सांगितलं की अहिराणीच बोलायचं.
ते निघाला
तू तुला पोहे बनवून देऊ का? पोहे खाशील तू? हा इकडे नको, तू नको नको खात जाऊ ना रे, नको.
दातात अटकलं.
आमचं पिऊ नाही सर, तोंडात बोटं घालतो, नुसतं तोंडात बोटं घालतो, काय करू आता. आणि नको आहे ना, नको चावतो तो. दाखव आकर बेटा, असं नाही करायचं ना भाऊ मग. हा चला मग आता माझ्या सासूचं, माझ्या आत्याचं आणि आदित्यचं झालं जेवण. आता आमचं बाकी आहे, फ्युचर माझं बाकी आहे अजून. बघू आता आमच्यासाठी बंद करावं लागेल आता थोडंसं. ह्याच्यासाठी पोहे करणार आणि माझ्यासाठी मी ते पुऱ्या खाऊन घेईल. चला मग भावा बहिणीनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.